नाव सांगा तुमचं.
सुकेशनी आठवले, जिल्हा नांदेड. आपण भेटलो साहेब.
सुकेशिनी आठवले. आठवले ना? मला पण आठवले, या मला भेटल्या होत्या
आपण आमच्या आपण मोर्चा आमचा
नांदेडमध्ये. नांदेडच्या मोर्चाला मी गेलो होतो, त्यावेळेस पण सुकेशिनी आठवले ताईंनी आपलं स्पीच दिलं होतं. एक धडाडीच्या त्या आपल्या प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांना ऐका. उठू नका बरं जाग्यावरून.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जमलेल्या सर्व माझ्या प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. आपल्यासाठी, आपल्या रोजगारासाठी येथे अन्न आणि पाण्याचा त्याग करणारे माझे प्रशिक्षणार्थी उपोषणवीर बंधू आणि भगिनी, तुमचे तर कायम आम्ही ऋणीच राहू. आभार मान्य आभार मानून आम्ही मोकळे होणारच नाही, कारण तुम्ही आमच्यासाठी बसलात. तुमचे हे उपकार आहेत आमच्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांवर. त्यानंतर तुकाराम बाबा, आदरणीय तुकाराम बाबा, आमच्या घरी दोन पाहुणे आगाऊचे आले, तर त्यांना खायला काय द्यावं, स्वयंपाक काय करावं, आम्हाला प्रश्न पडते. इथं दोन हजार प्रशिक्षणार्थ्यांच्या दोन वेळच्या पोटाची सोय आपण करता, हे काम तर तुमचं कौतुकास्पद आहे. आणि त्यानंतर आमचं दुसरं नेतृत्व आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब, एका कन्येचे पिता आहेत, जे वधू पिता आहेत. अवघ्या काही दिवसावर त्यांच्या कन्येचा विवाह सोहळा येऊन ठेपलेला आहे. पण तुम्हा सर्वांना वधू मिळावी, तुम्हा सर्वांना वधू मिळावी, नोकरी सोबतच छोकरी मिळावी म्हणून ते सर्व सोडून इथं आपल्यासाठी येऊन बसलेले आहेत. आणि माझ्या घरी बसलेल्या सर्व प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींना सांगते, लाईव्ह मध्ये आणि व्हिडिओवर कमेंट करून भागत नाही. तिथं तुम्ही म्हणता मॅनेज झालेत, नेतृत्व म्हणता मॅनेज झालेत, पाकिट मिळाले, तुम्हाला काय कळते? इथं घरदार सोडून पंधरा पंधरा दिवस घराच्या बाहेर राहणं. काय झालं? या मंत्र्याला भेट, त्या मंत्र्याला भेट, या आमदाराची भेट घ्या, त्या आमदाराची भेट घ्या, या पक्ष प्रमुखाला भेटा, त्या पक्ष प्रमुखाला भेटा, आणि आपलं घरदार सोडून पंधरा पंधरा दिवस घराच्या बाहेर राहणं हे फक्त आपलं नेतृत्व करू शकते आणि आपल्यासाठीच करू शकतं. त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व माझ्या तमाम बांधवांना, प्रशिक्षणार्थी बांधवांना मी विनंती करते, आवाहन करते, तुम्ही घर सोडा आणि इथं या. इथं तुम्ही आला तर आपल्याला नक्कीच न्याय मिळेल. आपल्याला काही सरकारचं दान नकोय, आपल्याला आपल्या हक्काचा मान हवाय, दान नकोय, फक्त मान हवाय. आणि आपल्या या राज्यकर्ती तीन जे मंत्री आहेत, एक उपमुख्य, दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री साहेब, ज्यांना आपले बाबा ब्रह्मा विष्णू महेश्वर म्हणतात आणि चाकूरकर साहेब त्रिमूर्ती म्हणतात, त्यांना माझं सांगणं आहे की हे तरुण जे थांबलेले आहेत यांचा अंत पाहू नका. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला रोका ते लावा कार्यालया देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, सामर्थ्य न जावा व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे हा देश माझा.
याचे भान जरासे राहू द्या रे. मला सांगा, जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक साठ हजार, सत्तर हजार, एक लाख रुपये पगार घेतात आणि माझे प्रशिक्षणार्थी बंधू भगिनी फक्त दहा हजारामध्ये खुश आहेत. पण ते सुद्धा घरी बसू नका म्हणत आहेत. साहेब आम्हाला घरी बसू नका, ते दहाच हजार द्या, दहा मध्ये दोन हजार वाढ द्या, दहा दहाचे बारा करा, बाराचे चौदा करा, आम्ही तेवढ्यातच खुश आहोत. लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे रुपये देतो, त्याच्यावर फक्त एक शून्य द्या, पंधरा हजार रुपये करा, पण आमच्या हाताला रोजगार द्या. आम्हाला लाडकी बहिणीचा निधी हवाय का तुम्हाला? लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये पाहिजे की हक्काचा रोजगार पाहिजे? दीड हजारात काय बघतं मला सांगा, काय बघता? आज प्रत्येक भाजी तीस रुपये पावशिवाय नाही, काय होते दीड हजाराला? मला सांगा, या लाडक्या बहिणीच्या दीड हजारापेक्षा आजही साहेब बघा तुमच्या या लाडक्या बहिणी, तुम्ही वारंवार प्रत्येक सभेमध्ये लाडक्या बहिणीचा आणि लाडक्या भावाचा उल्लेख करता प्रत्येक सभेमध्ये. आणि तुम्ही निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये काय लिहिलं होतं? निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये असं लिहिलं होतं की लाडक्या बहिणीचं मानधन पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करू. झालं का? सरकार सत्तेत येऊन चार ते पाच महिने झाले, कोणाकोणाला एकवीसशे मिळाले? की कोणाकोणाला एकवीसशे मिळाले? मिळाले का? आणि लाडक्या भावांना तर कितीतरी घोषणा केल्या होत्या, आम्ही तुम्हाला बेरोजगार होणार नाही, तुम्हाला तिथेच परमनंट करू, कायमस्वरूपी रोजगार मिळू. काहीही नाही. काल माझी एक भगिनी छत्री लावून बाळाला मांडीवर घेऊन बसली होती. ही वेळ तुम्ही आमच्यावर का आणली नाही? ही वेळ तुम्ही आमच्यावर का आणली? आम्ही जिथं होतो तेच तरी बरे होतो की इथं इतकं धुकं पडलं होतं, माझे प्रशिक्षणार्थी बंधू झोपले होते. अहो किती थंडी पडलेली आहे, तुम्हाला काय कळते त्या एसीच्या रूम मध्ये बसून? तुम्हाला सर्व सुविधा. साहेब एकदा आमदार निवडून आला तर मरेपर्यंत त्याला पेन्शन चालू असते. आणि फक्त आम्ही अकरा महिन्यावर आमची बोळवण करते. अकरा महिने झाले आमच्या राज्याचे एक अर्थमंत्री असलेले महत्वाचे मंत्री म्हणले की तुम्ही अकरा वर्ष काम करा, अकरा महिने काम करा, तुमच्या नंतर दुसऱ्या प्रशिक्षणार्थी घेऊ. मग मला सांगा, प्रत्येक निवडणुकीला तेच उमेदवार काय येतात हो? त्याच घरातले उमेदवार काय येतात? प्रत्येक वेळेला नवे उमेदवार द्या ना, एकाच घराण्यातले उमेदवार का देता तुम्ही? प्रत्येकाला संधी द्या. मग आम्हाला आम्हाला काढणार, दुसऱ्यांना संधी देतात. मग आमदारकीला मंत्रीपदाला तेच ते चेहरे काय येतात? बरं तिकीट मिळणार नाही म्हणून या पक्षातून त्या पक्षात कोणा उड्या मारतात. कशासाठी? सत्तेसाठी, त्यांच्या करिअरचा प्रश्न असतो म्हणून. मग आमचं करिअर कुठं गेलं? फक्त अकरा महिन्यांसाठी घेतलं होतं का? त्याच्या पुढे आमचं काय? माझा हा सरकारला प्रश्न आहे साहेब, हे तुमची ही वेळ फक्त तुम्ही आमच्यावर आणलेली आहे. माझं स्वतःच लेकरू तीन वर्षाचं घरी आहे, ज्या लेकराला मोर्चा म्हणता येईना, मोर्चा म्हणते, माझी मम्मी मोर्चाला गेली म्हणते. तीन वर्षाचं लेकरं सोडून आज मी चार दिवस झाले इथं आलेले. ते लेकरू रोज म्हणाले, मम्मा व्हिडिओ कॉल, मम्मा तू कधी येते, मम्मा तू कधी येते. ही वेळ फक्त या शासनानं आणली. आणि कशामुळे आणली?
चुनावी जुमला म्हणून ही योजना आणली, म्हणून आमच्यावर ही वेळ आलेली आहे. सरकार आता जाग्या व्हा, नाही तर आता हे मिनी मंत्रालय म्हणतात की नाही, त्या निवडणुका तोंडावरच आहेत, फार लांब नाही ही वेळ. सध्या तुम्हाला वाटत आमची आहे, पण ही वेळ आमची सुद्धा आहे. आता एकदा तो आम्ही तुम्हाला वोट दिला आणि आता मात्र आम्ही शंभर टक्के विचार करू, तुम्ही आता आमचे झाले तरच आम्ही तुमचे होऊ, नाहीतर आम्ही तुमचे होणार का? त्यामुळं जास्तीत जास्त घरी बसलेल्या प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींना सूचना, विनंती, आव्हान आहे की तुम्ही घरी बसू नका. तुम्ही काहीही झालं तर इथं येऊन बसा. सरकारला आपली ताकद कळू द्या. त्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना सांगते, कामयाबी कामयाबी एक चुनौती है, उसको स्वीकार करो. क्या कमी रह गई है उसे देखो और उसे स्वीकार करो. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, और कोशिश करने वाले की कभी नहीं हार नहीं. त्यामुळं माझ्या सर्व प्रशिक्षणार्थी बंधू भगिनींना पुन्हा एकदा विनंती करते, तुम्ही या. इथे हे बसलेले काय वेडे नाहीत, यांना वेळ ना, यांना काय खूपच रिकामा वेळ आहे असंही नाही. चाकूरकर साहेबांच्या घरी लग्न आहे, बाबा काय एवढे रिकामे नाहीत, आणि एवढे बसलेले हजारो प्रशिक्षणार्थी काय रिकाम टेकडे नाही, तरीही येऊन बसलेत आपल्या हक्कासाठी. आणि तुम्ही मात्र युट्यूबवर लाईव्ह बघता किंवा काहीतरी कमेंट करता वेडे वाकडे, हे तुमचं बरोबर नाही. तुम्ही आज जेवढे मला पाहतात त्यांनी आजच्या आज निघा. जर तुम्हाला रोजगार हवा असेल, हक्काची नोकरी असेल तर तुम्ही नाशिक गाठलंच पाहिजे. एवढं मी तुम्हाला कळकळीची विनंती करते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सर नाव काय? साई प्रसाद. यानंतर आपल्याला साई प्रसाद सर बोलतील.
शिक्षक बंधू फक्त दोन मिनिटं बसा, दोनच मिनिटं बोलणार आहे. दादा, सगळ्यांना विनंती आहे हात जोडून, आपल्याला ही वेळ आपल्या अशा वागण्यामुळे आलेली आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, फक्त पाच मिनिटं इथं जत्रेला फिरायला नाही आपण. चाकूरकर साहेब सांगून सांगून थकले, तर फक्त या ठिकाणी फिरण्यासाठी आलेलो नाही आपण. या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना माझा सलाम आहे. आणि आपली जिंदगी सोन्याने मडवण्याचं काम या ठिकाणी बाबा करत आहेत. आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं अशी सिंह गर्जना करणारे तानाजी मालुसरे यांच्या रूपात या ठिकाणी आपल्या मुलीचं लग्न सोडून आधी तुमच्या प्रशिक्षणार्थ्याचं भलं करण्यासाठी आपला दिवस रात्र एक करून तुमच्यासाठी झटणारे माननीय चाकूरकर साहेब यांचं योगदान एवढं मोठं आहे, ते किती आपल्या पोट तिडकीनं तुम्हाला सांगत आहे, तरी आपण जत्रेला आल्यासारखं, आपण फिरायला आल्यासारखं या ठिकाणी करत आहोत. आपण कशासाठी आलो याचं भान कोणत्याही प्रशिक्षणार्थ्याला अजूनही नाही. या ठिकाणी महिला बसत आहेत, परंतु ते जेंट्स सगळे कोणताही नियम कोणी सांगलं तरी ऐकत नाही. बंधूंनो, अशा वागण्यामुळे ही विनंती, ही वेळ आपल्यावर आली. आता तरी थोडंसं सिरियस व्हा. आपण कशासाठी आलो, काय करायला आलो याचं भान राहू द्या. सांगलेल्या सूचना परत परत पाळा आणि या आंदोलनाला सहकार्य करा. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी सरकारनं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, एकनाथ शिंदेनं आश्वासन दिलेलं आहे. काय आश्वासन दिलेलं आहे? या ठिकाणी तुम्हाला कायम करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु आपल्याला शिंदे साहेब, हाच का तुमचा पक्ष, हाच का तुमचा संस्कार? बाळासाहेबांना हेच शिकवलं होतं का? इथल्या इथल्या माणसाला दगा देण्याचं काम तुम्हाला बाळासाहेबांना शिकवलं होतं का? तुम्ही आम्हाला असा विश्वास देता आणि आमच्यासोबत दगा करता, हे तुमचं बरोबर नाही. आणि म्हणता आम्ही लाडक्या बहिणीमुळे आम्ही निवडून आलो. अरे लाडक्या बहिणी जरी तुमच्या असल्या, त्याच्या उदरातून जन्म आमचा झालाय, त्या आमच्या आई आहेत. या यापुढे जर कोणी या सत्तेतला माणूस तुमच्याकडे या मिनी मंत्रालयाच्या निवडणुकीला आला तर हार घेऊन उभा टाक नका, त्याच्यासाठी पायातला जोडा काढून उभा टाका. कारण तुम्ही दिलेलं आश्वासन जोपर्यंत पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला मतदान देणार नाही, असं त्यांना ठणकावून सांगा. आणि या ठिकाणी मी सांगतो, या ठिकाणी जमलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, घरी राहिलेल्यांना आपण या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी यावं, कारण इथले सगळे प्रशिक्षणार्थी आपल्याला उपोषणाला बसले, त्यांची तब्येत वरच्यावर खालावत चाललेली आहे. त्या त्यासाठी तुम्हाला विनंती आहे, आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं आणि या कार्य या आंदोलनाचे साक्षीदार बनावं. अजून एक सांगतो, इथली व्यथा आपण आतापर्यंत सोळा आंदोलनं केली साहेब, परंतु आपली कसलीही दखल घेतली नाही. त्याच्यासाठी एक शेर सांगतो, ही न्याय व्यवस्था कहेकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्याची हवेली झाली. मी माझ्या व्यथा कुणापुढे मांडू, इथली व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात या सरकारनं आणलेली आहे. त्यासाठी तुम्हाला या व्यवस्थेला नीट करण्यासाठी आपण बी आता सज्ज झालो पाहिजे. उद्यापर्यंत, आज संध्याकाळपर्यंत या ठिकाणी कसलीही व्यवस्था जर नसली तर उद्या सकाळी आपण लवकर जाऊन सी आणि सु आपल्या या रस्त्यावरच होईल.
ही काळजी तुम्हाला ही प्रशिक्षणार्थ्यांनी करायची आहे. कारण का या ठिकाणी कालचा पोलीस निरीक्षक म्हणतो, अरे इकडे आयुक्ताचे बंगले आता त्यांना डिस्टर्ब होतोय. अरे आमच्या सहा महिन्याचा पगार भेटला नाही, आमची दिवाळी काळी झाली. अरे तुमच्या दहा हजाराचा पगार, तुम्ही जे दहा हजार पगार देता, तुमच्या दारावर बांधलेलं कुत्र, कुत्र्याचं बिस्किट आणि पावचा खर्च महिन्याचा वीस हजार होतो. त्या कुत्र्यापेक्षा बदतर आमची परिस्थिती तुम्ही केलात तर केला तर केलात, आम्ही दहा हजारावर काम करायला तयार आहोत, परंतु तुम्ही ते पैसे देईना गेलात आणि आम्हाला रोजगार बी नाही. आम्ही कोणाकडे बघायचं? साहेब, तुम्हाला आमच्या माईकचा त्रास होत असेल तर आम्ही काय करावं? आम्ही इथं चार दिवस झाले या पाण्यात बसून आहोत. रात्री धुकं पडतंय, सकाळी सगळं ओलं होतंय, आम्हाला कसलीही या ठिकाणी सुरक्षा नाही. रात्रभर मुलं या ठिकाणी जाळ करून बसतात. तुम्हाला थोडी तरी लाज वाटली, तुम्हाला याचा त्रास झाला तर या ठिकाणी यावं, आमच्या व्यथा सरकार पुढे मांडाव्या आणि आम्हाला या नाशिक शहरातून आमचं आंदोलन यशस्वी करून आमचा प्रश्न सोडवावा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. हॅलो हॅलो, धन्यवाद दादा. थोडासा आवाज आहे. यानंतर जर कोणाला मार्गदर्शन करायचं असेल तर येऊ शकता.
हॅलो, माझं नाव गोटू बेकेरबा आहे, मी नांदेड जिल्ह्यातून बोलतोय. खरं म्हणलं तर मेन शिस्त आपल्यातच नाहीये. मला खरं लाज वाटते की आपण शिक्षक म्हणून आलो इथे, कारण आपल्या शिक्षकाचा एक पण गुण नाहीये. सर्व आस्थापनेतील जे आहेत शिक्षक बांधव असतील, पंचायत समितीतील बांधव असतील, ह्यांना खरं म्हणलं तर आपल्याला थोडी पण जाणीव नाहीये की आपण मोर्चासाठी आलोय. कोणी उठतंय तिकडे जातंय, पाटील साहेब सांगतात, बाबा सांगतात, त्यांचं कोणाचंच लक्ष नाहीये. कारण आपण फक्त इथे टाइमपास साठी आलेलो नाहीये, आपण आपल्या हक्कासाठी आलोय. हे हक्क आपण कसे मिळवायचे हे आपल्याला जाणीव झाली पाहिजे, नाहीतर उगाच बसलेत आणि उठून चाललेत. बाबानं इथं खायला आपल्याला डाळ केली, भात केली, खायचा आणि कडीला जाऊन बसायचं, ह्याच्यासाठी आलो नाहीये. कारण आपलं उपोषण चार दिवस झाले चालू आहे. ह्या चार दिवसात फक्त येत आहेत, जरासं बोललं कोणी त्या तिकडला कोपऱ्यात जाऊन बसत आहे, तिकडला कोणी खायला देत नाहीये. इथं आपलं उपोषण चालू आहे. आमदार खासदार गेले की गेले निघून, हे किती दिवस चालणार आहे? ह्या आपल्या अशा वागण्यामुळे सरकार आपल्याकडे लक्ष देत नाहीये. इथं बोटावर मोजाव इतकी संख्या राहिली आहे.
कधी सिरियसपणा येईल आपल्याला? मला तर वाटत नाही. ह्या सिरियस पणामुळे आपलं नेतृत्व खचत चाललंय आहे. नेतृत्वाला पण आपल्यावर विश्वास राहिला नाही की हे आपल्यासोबत शेवटपर्यंत साथ देतील का, कारण ही सत्य परिस्थिती आहे. मला वाटत नाही आता अर्धी इथं आहेत, अर्धे ग्राउंड मध्ये आहेत, कारण त्यांचा आमदार खासदाराशी चर्चा चालू आहे तिकडे, म्हणून ते तिकडे गेले. कारण त्यांना आमदार खासदार एखादी आवाज देत असतील. माझ्या मते तुम्ही थोडं तरी, कारण कुत्र्याला जरी हाड म्हणलं तर कुत्रा दार सोडून जात आहे, पण तुमची परिस्थिती त्याच्यापेक्षा बेकार आहे. माझ्या बोलण्याचा राग येईल तुम्हाला, पण माझ्या मी सकाळपासून इथं बसतोय, कारण मी दहा वेळेस बघितलं चाकूरकर साहेब बोलतात कुठं चाललाय, सगळे मान खाली घालून तिकडे निघाले. काय लावले का इथे खेळ लावला नाहीये. आपल्या आपल्या हक्कासाठी आलोय आपण. हक्क मिळवायचा असेल तर आपल्याला एका जागेवर ठाम बसावे लागेल. ठाम असंच उगाच फिरत राहिले ना आपला हे आपले हक्क भेटणार नाही. कारण आपली सरकार दखल घ्यायची असली तर सरकारला आपलं किती संख्याबळ आहे हे दिसलं पाहिजे. आपलं सकाळी संख्याबळ दिसतं आणि दुपारी गायब होतात, अशी संख्याबळ आहे आपली. आणि एक तर अशी आहे, एक जण आता किती दिवस तुम्ही सिरियसपणा आणणार नाही, जोपर्यंत तुम्ही सिरियसपणा आणणार नाही तोपर्यंत मला वाटत नाही की आपल्याला आपल्या हक्काची भाकर मिळेल म्हणून. कारण ज्यांना हक्काच्या भाकरीची गरज आहे तेच इथं आहेत, आणि जे बाकीचे आहेत ते फिरायले, कारण त्यांनी फक्त टाइमपाससाठी इथं आले. आलाव का म्हणून आलाव बंद झालं का? येऊ दे. आता तरी तुम्हाला आता ज्या ज्या आस्थापनेमध्ये आहेत, मी जास्त करून शिक्षक लोकांसाठी सांगतो, ज्या आस्थापनेमध्ये मध्ये आहेत तुमचे संस्कार जर असे असतील तर तुमच्या हाताखाली विद्यार्थी कसे करतील हेच मला नवल वाटतंय. त्या जे मेन आस्थापनेमध्ये शिक्षक आहेत त्यांच्यापेक्षा बदतर तुमची हालत आहे, कारण तुमची मानसिकता इथं बसण्याची नाही तर त्या शिक्षकाचं काय तुम्ही सांगताय? विद्यार्थी तर ह्यांच्या हाताखाली घडू शकत नाही. मी हे सांगतोय, जरी त्यांना राग आला तर चालेल, कारण मानसिकता ज्याच्यात असते तोच विद्यार्थी घडू शकतो, आणि ज्याच्याकडे स्वतःची मानसिकता नाही तो काय विद्यार्थी घडू शकतो? जरी मी माझ्या तळमळीने रागाने कोणाला बोललो असेल, वाईट वाटलं असेल तर मला माफ करा. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
हॅलो, बघा काय.